यानंतर गट क्रमांक तीन, साक्षी हनुमंत पांढरे, करकंब.
दिले त्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले त्यांनी अभिमानाचे स्थान. साहित्य आणि लोककलेतून साहित्य आणि लोककलेतून केले समाजाचे पुनर्निर्माण. शाहिरी जी जनप्रबोधनाची शस्त्रे म्हणून वापरली, यशस्वीपणे त्या शस्त्राची ताकद, प्रभाव आपल्या समाजात निर्माण करणारे व आपल्या प्रभावी लेखणीतून व अनमोल वाणीतून वंचितांच्या व्यथा मांडणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आजचे अण्णाभाऊ म्हणजे सूर्याप्रमाणे तेजस्वी आणि चंद्राप्रमाणे शीतल. अण्णाभाऊंना फक्त दीड दिवसाची शाळा मिळाली, परंतु ते शिकले ते मात्र आयुष्यभर अनुभवातून, समाजाच्या वेदनातून आणि शोषितांच्या नजरेतून. आई बालूबाईच्या तोंडून त्यांनी ऐकल्या फकीरा, लहुजी वस्ताद, वीर सत्तू, पिराजी यांच्यासारख्या प्रेरणादायी कथा. हे संस्कार त्यांच्या लेखणीतून त्यांच्या पोवाड्यांमध्ये उतरले आणि नंतर त्यांनी फकीरा, वारणेचा वाघ, माझा रशियाचा प्रवास यासारख्या अजरामर कादंबऱ्या व पासष्ट पुस्तकांमधून तेजस्वीपणे ते प्रकट झाले. नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धुळीप्रमाणे असते. धूळ झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते, ही अण्णाभाऊंची विचारसरणी होती. नमस्कार आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावरील मान्यवर, मी कुमारी साक्षी हनुमंत पंढरे, आदर्श प्रशाला व ज्युनियर कॉलेज करकंबची विद्यार्थिनी, तुमच्या समोर विषय मांडते वीर फकीरा. स्वातंत्र्याची प्रेरणा घेऊन त्याचं जगणं, त्याचा संघर्ष, त्याचं जगणं, त्याचा संघर्ष व्यवस्था परिवर्तनातून इतिहास घडवणारा परिवर्तनवादी महानायक म्हणजे वीर फकीरा. आता हा फकीरा नेमका कोण होता? तर अण्णाभाऊंनी त्यांच्या कादंबरीत रंगवलेला एक नायक तर नाही. जोगडी लुटायला गेलेल्या वडिलांचा बदला हा फकीरा कशा पद्धतीने घेतो आणि इंग्रजीत सत्तेचा अहंकार कशा प्रकारे ठेचतो याचं जबरदस्त वर्णन अण्णाभाऊंनी या कादंबरीत केले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची कादंबरी म्हणजे मराठी साहित्य विश्वातला मानबिंदू आहे. फक्त महाराष्ट्रातच नाही तर अण्णाभाऊंच्या लेखणीच्या रूपाने हा फकीरा जगभर गाजला. अण्णाभाऊंना रशियाचा प्रवास सुद्धा याच फकीरा कादंबरीने घडवला. वंचितांचा प्रेरणास्रोत असलेला हा फकीरा जगभर गाजला. अण्णाभाऊंच्या लेखणीच्या रूपाने हा फकीरा जगभर गाजला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीत अण्णाभाऊंनी त्यांची ही फकीरा कादंबरी अर्पण केली. अण्णाभाऊंची ही फकीरा कादंबरी म्हणजेच मराठी साहित्य विश्वातला मैलाचा दगड मानला जातो. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगलीतील वाटेगावात झाला. याच दिवशी इंग्रजी सत्तेविरुद्ध युद्ध खवळून उठले होते. मांग समाजातील सहादूत उंचीकर, बळी, फकीरा यांनी वेडस गावचा सहकारी खजिना लुटून इंग्रजांना दक्षिण साताऱ्याची पहिली सलामी दिली.
फकीरा आणि त्याचे सैन्य हा खजिना घेऊन बेफाम दौड करत होते. त्याच दिवशी इकडे अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला होता. परिस्थिती अत्यंत हालाकीची होती, त्यामुळे अण्णाभाऊंच्या घरच्यांकडे बाळाला पाजायला लागणाऱ्या बाळगुटीचे सुद्धा पैसे नव्हते. संध्याकाळची वेळ होती, रात्र गडद झाली होती. अण्णाभाऊंच्या घरात अण्णाभाऊंच्या घराजवळ पाटेगावच्या मांगवाड्याजवळ घोड्यांच्या टापांचा आवाज आला. घोड्यावरच्या माणसानं अण्णाभाऊंना आवाज दिला. त्या दिवशी अण्णाभाऊंचे वडील घरात नव्हते. अण्णाभाऊंची आत्या बाहेर आली. तिनं फकीराला घरात बाळ जन्मल्याची वार्ता सांगितली. फकीराच्या चेहऱ्यावर आनंदाची छटा पसरली. फकीरानं आपल्या ओटीतून दोन अंधुळी सुरती रुपये काढून अक्काच्या ओंजळीत घातले आणि म्हणाला, हा क्रांतिकारकाचा पैसा आहे, यातून बाळाला बाळगुटी पाजा, हे पोरगं क्रांतिकारक झाल्याशिवाय राहणार नाही. एकेकाळी याच फकीराच्या पूर्वजांनी आपल्या तलवारीच्या बळावर बाबर खानला ठेचून काढलं होतं. ज्यावेळी प्रांत अधिकाऱ्याने गावाला वेठीस धरलं त्यावेळी फकीराच्या परिवाराला जेलबंद करून सगळ्या गावात नाकाबंदी केली. ती केवळ फकीराने इंग्रजी सत्तेला शरण जावं म्हणून. अशा वेळी फकीराने गावाच्या भल्यासाठी आत्मसमर्पण केलं. त्यावेळी फकीराला प्रांत अधिकाऱ्याने विचारलं की ही तलवार तुला कुठे मिळाली? त्यावेळी त्या स्वाभिमानी फकीराने उत्तर दिलं की ही तलवार माझ्या पूर्वजांना त्यांच्या शौर्यावरती खुश होऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली. अंधारा ही तलवार घेऊन माझा बाप लढला आणि आता तीच तलवार घेऊन मी तुमच्याशी लढतोय. अंधारात राहिलेला हा फकीरा अण्णाभाऊ साठेंनी आपल्या लेखणीच्या रूपाने समाजासमोर मांडला. त्याचा पराक्रम, त्याचा स्वाभिमान, त्याचा अभिमान यथोचितपणे अण्णाभाऊंनी मांडला. याच अण्णाभाऊ साठेंना माझे कोटी कोटी प्रमाण धन्यवाद.